नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सध्याच्या स्थितीला कापसाची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे कापसाची मागणी व पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव, या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला पासष्ट सेंट्सच्या आसपास दिसायला लागली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात मे महिन्यात जास्त चढ आणि उतार दिसणार नाही. कापसाची दर पातळी ही मे महिन्यात आपल्याला बहुतांश प्रमाणात जशास तशी दिसणार. परंतु देशांतर्गत दर पातळीचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची असणारी मागणी व कापसाचा पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसायला लागलाय. त्याचबरोबर अमेरिका व चीन या दोन देशातील जो टॅरिफ वॉर आहे, ज्याच्यामुळे सुरुवातीला अमेरिकेनं चीनवर व त्यानंतर चीनने या ठिकाणी अमेरिकेवरती टॅरिफ वाढवला, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कापसावरती पंधरा टक्के आयात शुल्क हा लादण्यात आलाय. जर या महत्वाच्या घडामोडीचा विचार केला तर यामुळे चीन भारतातून काही अंशी कापूस आयात करू शकतो. शिवाय भारतामधील कापसाचा शिल्लक साठा व पुरवठा दिवसेंदिवस घटायला लागलाय. या सर्व ओव्हरऑल सिच्युएशनचा जर विचार केला तर शंभर टक्के देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात कापसाची भाव पातळी ही जर काही प्रमाणात सुधारली तर आश्चर्य अजिबात वाटायला नको, कारण देशांतर्गत बाजारामध्ये या वर्षी कापसाचं उत्पादन कमी आहे व देशातच कापसाची मागणी सुद्धा चांगली हेही लक्षात घ्यावं लागेल. जर आपण विचार केला सध्याच्या भाव पातळीचा तर भाव आहे सध्या किती, सात हजार तीनशे पासून सात हजार सातशेच्या दरम्यान. तर या ठिकाणी तज्ज्ञांच्या मते कापसाची दर पातळी ही मे महिन्यामध्ये आपल्या सात हजार चारशे ते आठ हजारच्या दरम्यान दिसू शकते. मग अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की मग आपण विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा. बघा, जून महिन्यापासून पुढे कापसाचा स्टॉक हा आपल्या घरी करणं कठीण आहे, जागा खूप लागते, पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे कापसाची क्वालिटी सुद्धा खराब होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला आठ हजारच्या आसपास कापसाचा दर मिळत असेल तर इथं कापूस विकायला काही हरकत नाही असं जाणकारांचं मत आहे की बाबा भविष्यात नऊ दहा बारा हजार असं काही कापसाचं होणार नाही. भविष्यात देशातील बाजारात आता कापूस बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर नियमित मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.